तर आज सकाळ सकाळ आम्ही आवरून चाललो होतो लग्नाला आटपाडीला. तर आटपाडीला लगीन होतं चुलत दिराचं. तर पहिल्यांदा त्या हॉलवर गेलो आम्ही, जवळ ज्वेलर्स हॉल आहे. गेल्या गेल्या तर एंट्रीच डायरेक्ट घोड्यावर म्हणजे असं नवरदेवाची झाली. तिथून मी आत गेली. आत जाताना रांगोळी बघा किती सुंदर रांगोळी काढली होती. तर रिओ म्हणत होती व्हिडिओ करू नको, असू दे म्हटलं, थोडंसं काय होतंय. नंतर हा आहे मोठा असा हॉल जवळे ज्वेलर्सवाल्यांचा. तर आत्याबाई अदुकर चालते, त्यामुळे जाऊन तिथे बसलो आम्ही. आणि नंतर व्हिडिओ चालू झाले आमच्या मायालिकीचे फोटो व्हिडिओसारखे. तर पहिल्यांदा कोणी आलं नव्हतं, नंतर खूप गर्दी झाली. तर वहिनी पण आल्या तोवर. आणि नंतर नवरा नवरीची एंट्री झाली. तर ही आहे माझे चुलत दीर आणि जाऊबाई. तर नवरी खूपच छान होती. तर एंट्री झाल्यावर असं धूर वगैरे झाडे काय काय लावलं होतं. तर ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत. तर भारी वाटलं, असं छान वाटलं. त्यांचं थोडंसं फोटोशूट अजून काय काय कॅमेरावाला करायला सांगत होते त्यांना. तर रिऊ त्या धुरामध्ये खेळत होती, तिला वाटलं खराच धूर आहे काय. नंतर लगीन वगैरे मंगला कश अष्टिका झाल्या. तर माझी मैत्रिणी कालती, तिच्या मावस दिराचं हे लगीन होतं. ही मैत्रीण माझी आणि माझ्या चुलत दिराचं. तर नंतर आम्ही दुसऱ्या लग्नाला जायसाठी थांबलो होतो. आमच्या नंदेच्या त्यांच्या गावचं कोणाचं तर लगीन होतं. मग एकाच ठिकाणी एकाच रोडवर होते, त्यामुळे एकाच ठिकाणी जेवण करूया म्हटलं, दोन्हीकडे नको जेवण करायला. नंतर दुसऱ्या मंगल कार्याकडे गेलो आम्ही. तर सासरे आणि नंदबा तोपर्यंत आले. नंतर तिथं जाऊन तिथलं लग्न एन्जॉय केलं. तर आमच्या इथे बहुत बहुत म्हणते खूपच बडबड करते, कालवा करते, त्यामुळे त्या माझ्या आवाजानुसार त्यांचा पण आवाज येत असेल. हे आहे दुसरे नवरा नवरी. नवरी खूपच छान होते आजच्या. आणि लगीन पण खूप सगळ्यांचं चांगलं झालं. नंतर अक्षदा वगैरे पडल्यानंतर जेवण केलं हॉलमध्ये जाऊन. आणि जेवण झाल्यानंतर नवरा नवरीला गिफ्ट दिलं जे आहोनी घेतलेले ते. नंतर जेवण तर मस्तच होतं. तर आत्या मामा गेले तिकडे, वहिनी तिकडे गेले, आम्ही इकडे.